जनता नागरी पतसंस्थेच्या विरोधामध्ये आम्ही याच्यापूर्वी देखील तीन वेळा उपोषणाला बसून याच्यात काही फरक पडला नाही आणि आम्ही शासनाला व अधिकाऱ्यांना एकच सांगू इच्छितो की ह्या गोरगरीब जनतेचे पैसे त्यांनी लवकरात लवकर द्यावे. आज आम्ही पंचवीस डिसेंबर पंचवीस जानेवारीला आज उपोषणाला बसतोय. आज इथे आमच्या ह्या जनतेपुढं अनेक समस्या आहे. कोणाचं लग्न करायचं आहे, कोणाच्या मुलीचं लग्न आहे, दुःखा सुखात दवाखान्यात देखील पैशाची गरज आहे, परंतु हे शासन किंवा हे अधिकारी ह्या प्रकरणामध्ये कोणत्या प्रकारचा हात घालून काम करत नाहीये. आज आम्हाला जर पैसे भेटणार नसेल तर आम्ही पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस, महिनाभर शंभर टक्के उपोषणाला बसून हे पैशाला पैसेच घेऊ, तेव्हाच उपोषणाला सोडू.
पतसंस्था येवला यांच्याकडं आम्ही जी ठेव ठेवलेली आहे सोळा लाख रुपये, तर हे आम्हाला परत मिळण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, पण तरी परंतु ते पैसे मिळत नाही.
हॅलो, हे माझ्या फोनला प्रॉब्लेम आहे,
शासनाने याच्यावर काहीतरी कारवाई करून आमचे पैसे लग्न कार्यासाठी, दुखण्यासाठी आम्हाला दिले पाहिजे.
निवेदन दिलेलं आहे पहिले, आम्ही उपोष उपोषणावर बसतो.